Nanded जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील ग्रामपंचायत उमरी बाजार इथं उपसरपंच देवेंद्र तिवारी यांची सरपंच संघटनेचे नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी बघता सरपंच परिषद मुंबई MAHARASHTRA राज्य संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे आणि नांदेड जिल्हाध्यक्ष नारायण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच संघटनेचे जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. उमरी बाजार या ठिकाणी देवेंद्र तिवारी यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी देवेंद्र तिवारी यांनी बोलताना सांगितले की आमच्या सरपंच परिषद संघटनेच्या वतीने ग्रामीण भागातील आणि ग्रामपंचायतच्या विविध समस्यांकडे सरपंचांसाठी नवी मुंबई या ठिकाणी सरपंच भवन उभारण्यात यावे, सीएससी कंपनीकडून कॉम्प्युटर ऑपरेटर होणारा अन्याय ते अधिकार ग्रामपंचायतला देण्यात यावा, प्रत्येक जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सरपंच कक्ष उभारण्यात यावा, प्रत्येक ग्रामपंचायतला अक्षमता निधी म्हणून दहा लाख रुपयांची मदत करण्यात यावी, सरपंच यांना एस टी मोफत करावी, घरकुल योजनेसाठी शहरात वेगळी रक्कम आणि ग्रामीण भागात वेगळी रक्कम ही तफावत दूर करावी, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सरपंचांना मतदानाचा अधिकार देण्यात यावा, वित्त आयोगाचा निधी गावातील विकास कामांवरच खर्च करण्यात यावा, अशा विविध विषयांवर आमची संघटना कार्य करत आहे असे बोलताना त्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील सरपंच, उपसरपंच दत्ता दोनकलवार, ज्ञानेश्वर पवार, जीवन कांबळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी देवेंद्र तिवारी, उपसरपंच, उमरी बाजार या कार्यालयात एक वर्षापासून कार्यरत असून माझी कार्याची दखल घेत मला सरपंच संघटनेचं जिल्हा उपाध्यक्ष हा पद देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी संघटनेचं आभार व्यक्त करतो.
आणि आपण आता जिल्हाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्षपदी मिळाले आपल्याला, तर आपल्यासमोर का काय कार्य असणार जिल्ह्यासाठी?
आमच्या सरपंचांच्या, उपसरपंचांच्या आणि सदस्यांच्या ज्या समस्या आहेत त्या निकाली काढण्यासाठी माझी इथं निवड करण्यात आली आहे हे असं मी समजतो. आणि त्यांच्यासाठी मी त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांचा टी ए डी ए झालं, त्यांची निधी झालं, तर त्याच्यासोबतच त्यांना जे अवघड जाते आता नवीन ऑनलाईन झालं सगळं, ते कशा सोपं करता येईल, काय करता येईल याच्याबद्दल आपण सगळं गोष्टीचा विचार करून त्यांना ग्रामपंचायत चालवणं हे सोयीस्कर व्हावं, ऑनलाईनच्या ज्या झंझटी आहेत त्या किती कमी करता येईल किंवा त्यांच्या सोयीनुसार किती वाढवता येईल या सगळ्यांचं एक अनुमान काढून त्याचं काय करता येईल त्याच्याबद्दल पुढे अधिकाऱ्यांसमोर त्याचं आपला हे प्रश्न मांडून त्याच्यात कसं सुटका करता येईल या सगळ्या गोष्टींची याबद्दल आम्ही विचार करू आणि या हेतूने आम्ही पुढे चालू.
आणि ग्रामपंचायतचं जे जिल्ह्यासाठी आपलं वेगवेगळे जे निधी आपण अ, त्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, यात प्रामुख्याने आमची सगळ्यांची मागणी आहे की सरपंचांना पण स्थानिक विकास निधी जसं आमदार खासदारांना असतो तो निधी त्यांना द्यायला पाहिजे आणि ते त्याच्यासाठी आम्ही पहिल्यापासून आमची संघटना कार्यरत आहे, त्याच्यासाठी शासन दरबारापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. तर आमचं ते प्रयत्नच आहे ते की यांचा निधी, यांना एक स्वतंत्र निधी मिळावा याची खूप मोठी मागणी सगळ्या सरपंच यांच्याकडून पूर्वीपासूनच त्यांचा एक पाठपुरावा त्यांनी केलेला आहे शासनापर्यंत, तर ते बी लवकरच मान्य होईल असं एक मी समजून पुढे त्याच्यात काय करता येईल याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार.
संघटना कशा प्रकारे कार्य करता पूर्ण MAHARASHTRA MAHARASHTRAभर, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हां, हे खूप चांगला प्रश्न आपण विचारला. हे माझी जी संस्था आहे ज्यात मला पद देण्यात आली ती संस्था हे सरपंच परिषद मुंबई MAHARASHTRA या नावाने अधिकृत एकच रजिस्टर्ड अशी संस्था आहे जे की MAHARASHTRAभर काम
हां, राईट राईट चल.
जे की MAHARASHTRAभर काम करते आणि याचे अध्यक्ष हे दत्ताभाऊ काकडे हे प्रदेशाध्यक्ष आहेत या संस्थेचे आणि नारायण कदम यांचे जिल्हाध्यक्ष आहेत. असे प्रत्येक जिल्ह्याला जिल्हाध्यक्ष आहेत, कार्यकारिणी आहेत. अशी खूप मोठी स ही संघटना आहे जे की कार्यरत आहे आणि शासन दरबारी पण यांची प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक याच्यासाठी पाठपुरावा करतात. वरपासून खालपर्यंत, जिल्ह्यापर्यंत, तालुक्यापर्यंत ही संघटना पसरलेली आहे. त्यामुळे या संघटनेत काम करायची मला संधी मिळाली. मी पक्षाचे अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, जिल्हाध्यक्ष नारायणजी कदम यांचा पण आभार मानतो.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.